श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन का करायचे, कधी करायचे व कसे करायचे, त्याचप्रमाणे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला उंबरठ्याचे पूजन कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, आपले घर म्हणजेच जिथे आपण राहतो ती जागा वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असे सगळ्यांनाच वाटते. आपण बऱ्याचदा या गोष्टीचा अनुभव घेतो की एखाद्याच्या घरी गेल्यावर आपले मन उगाच अशांत, अस्वस्थ होऊन जाते. काहीच कारण नसताना हे का होते ते आपल्याला कळत नाही, पण याला कारण म्हणजे त्या वास्तूतील दोष असतात. बऱ्याच जणांचा यावर विश्वास बसत नाही, पण अनुभव आल्यावर मात्र विश्वास ठेवल्याशिवाय पर्याय नसतो. वास्तू ही घरातील वातावरण पवित्र आणि शुद्ध ठेवण्यास कारणीभूत असते. वास्तू जर पवित्र असेल तर घरातील वातावरण आपोआपच शांत, प्रसन्न आणि लाभदायक होत असते. घरामध्ये कटकटी, मतभेद होत नाहीत, पैसा टिकून राहतो, मन बैचैन असे अस्वस्थ होत नाही. आजारपण, विनाकारण चिडचिड, कलह, नात्यात दुरावा या गोष्टी तिथे जाणवत नसतात. एकंदरीतच मानसिक समाधान मिळत असते आणि आयुष्यसुद्धा आपले सुखकर होत असते. तर बघा, आपल्या घरामध्ये येणाऱ्या लोकांच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव पण आपल्या घरातील शांततेवरती पडत असतो. कारण घरात येणारे लोक कोणत्या भावनेने, विचाराने येतात ते आपण सांगू शकत नाही. त्यामुळेच आज आपण एक उपाय घेऊन आलो आहे जो आपल्या घरातील वातावरण तर सकारात्मक ठेवेलच, पण येणाऱ्या लोकांच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव आपल्यावर हो म्हणजेच आपल्या घरातील लोकांवरती होऊ देणार नाही. असा साधा सोपा असा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा उपाय अगदी घरच्या घरी करता येण्यासारखा आहे, शिवाय घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंनीच होईल असाच आहे. हा उपाय म्हणजेच उंबरठ्यावरती आपल्याला haldichelepan करायचे आहे. प्रत्येकाच्या घराला umbartha किंवा umbra हा असतोच. आजकाल फ्लॅट सिस्टीममुळे अनेक घरांना umbra नसतो, पण ज्यांना उंबऱ्याचे महत्त्व माहीत आहे ना, असे लोक आवर्जून umbra बसवून घेत घेतात. आजकाल सगळे कडाप्पा umbra बसवतात. तर बघा, कुठलेही उंबरे बसवण्यापेक्षा सागवानी लाकूड वापरून किंवा कोणत्याही प्रकारचे लाकूड वापरून बनवलेला umbra असावा, कारण लाकडी उंबऱ्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची तसेच सकारात्मक ऊर्जा देण्याची क्षमता असते. म्हणूनच देवघरसुद्धा लाकडी उंबऱ्याचे असावे असे म्हणतात. उंबरठ्यामध्ये देवांचा वास असतो आणि तिथूनच देव घरामध्ये प्रवेश करतात असे म्हटले जाते. म्हणूनच सगळ्यांच्या घराला umbra हा असतो. तर आता आपण बघूयात की उंबऱ्यावरती haldichelepan का करावे. haldichelepan केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणारे जाणारे लोकांचे नकारात्मक विचार यांपासून आपले संरक्षण होते. म्हणून आपल्याला haldichelepan करायचे आहे.
तर आता आपल्याला हळदीचे लेपन कधी करायचे आहे? तर बघा, आपण कोणत्याही शुभ दिवशी म्हणजे जर का तुमचा उपवास तुम्ही करत असाल तर त्या दिवशी तुम्ही उंबरठ्याचे लेपन करू हळदीचे लेपन करू शकता. प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही प्रत्येक दर गुरुवारी जरी तुम्ही हळदीचे लेपन केले तरीसुद्धा चालणार आहे. अमावस्येला त्याचप्रमाणे पौर्णिमेला सुद्धा आपण हळदीचे लेपन करायचे आहे. आपलं जसं कोणताही जर शुभ दिवस जसं की पाडवा असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, या दिवशीसुद्धा आपण आवर्जून haldichelepan आपल्याला उंबरठ्याला करायचे आहे. तर आता haldichelepan कसे करायचे? सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान करायचे आहे. आपली देवपूजा, नित्यसेवा रोज आटपून umbartha आपल्याला स्वच्छ करायचा आहे. haldichelepan करण्यासाठी आपल्याला थोडीशी अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल असेल तर घ्यायचे आहे, नाहीतर मग आपण घरातील पाणीसुद्धा वापरू शकतो. गोमूत्र एकत्र करून आपल्याला ते सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचे आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला उंबरठ्यावरती व्यवस्थित आतून आणि बाहेरून लावून घ्यायचे आहे. तसेच उंबरठ्याभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची. त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, फुले, अक्षता वाहून धूप दीप दाखवायचा आहे. उंबरठ्यावर आपल्याला उजव्या हाताला दिवा लावून ठेवायचा आहे. उंबरठ्यावरती दोन्ही हात लावून माझ्या घरामधील सगळी नकारात्मकता घालवून सुख समृद्धी राहू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी अक्षता पक्षास खायला द्यायच्या आहेत आणि फुले मातीत घालून ठेवावीत आणि पुन्हा आपल्याला हळदीचं लेपन करण्याआधी umbra हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर उंबरठ्यावरती आपण हळदीचे लेपन केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी, समाधान नांदत असते. तसेच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होण्यास मदत होत असते. तुम्ही पण वा करून बघा, तुम्हाला सुद्धा हा नक्कीच अनुभव असा छान येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.